नमस्कार, मी अश्विनी जटपाळ. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Navi Mumbai Airoli sector 3 येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष निलेश बाणखेले यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्ष अध्यक्ष raj thakare यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये ज्येष्ठ नागरिकांकरिता छत्र्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच 10वी आणि 12वीत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळा देखील पार पडला. यावेळी येथील स्थानिक गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप देखील करण्यात आले. महिला भगिनींनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घेत निलेश बाणखेले यांचे आभार व्यक्त केले.
धाक जरी नजरेत, झुंज जरी दिनरात, काळजात आभाळ माया हो, काळजात आभाळ माया हो. हात दिला मदतीचा, मंत्र दिला प्रगतीचा, कष्ट करी लागले जगाया हो, कष्ट करी लागले जगाया
हो. आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो, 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 प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. आन भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
ते एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊन दे.
हो, राजगर्जना मुखात, जिद्द आजही उरात, वाहते नसा नसात साहस रे, वाहते नसा नसात साहस रे.
काही असो जात पात, शिवबाजांच्या अंतरात, तोच महाराष्ट्राचा वारस रे, तोच महाराष्ट्राचा वारस रे.
आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू डंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, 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 प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो, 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 हो. मनसे आन भवानीची, शान मराठीची, महाराष्ट्रात घुमवूया. करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णुर्विश्ववंदिता. सहस्नुष्वसैषा मुद्रा भद्राय राजते.
हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा महिलांतर्फे आमच्या सर्व. आणि इथे जो कार्यक्रम आता मग ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित केला आहे, त्या औचित्य साधून राजसाहेबांच्या जन्म वाढदिवसानिमित्त त्याच्याबद्दल त्यांनाही धन्यवाद. हे निलेश बाणखेले साहेब यांनी हे करून आणलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान किंवा त्यांना छत्री वाटप, 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार करणे, असे अनेक उपक्रम त्यांनी ह्या माध्यमातून राबवले आहेत. आणि खरं म्हणजे तर निलेश बाणखेले हे आमचे धडाडीचे कार्यकर्ते आहेत इथे. आणि त्याच्या माध्यमात आमच्या काही जे प्रश्न असतील किंवा काय असतील, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न असतील तर ते सोडवतात किंवा त्यांना समजून घेतात. आणि हे आज खरंच एक चांगली गोष्ट आहे की सन्माननीय राजसाहेबांचा वाढदिवस आहे आणि ह्या गोष्टी आम्हाला इथे बघायला पण मिळाल्या आहेत आणि आम्ही हे दरवर्षी बघतोच आहे, पण आज ह्या वेळेला बऱ्याच संख्येने इथे साजरं झालेलं आहे. त्याबद्दल धन्यवाद निलेश बाणखेले साहेबांना पण आणि राजसाहेबांना पण शुभेच्छा खूप खूप.
महाराष्ट्रभर आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. ऐरोलीमध्ये 2 दिवसापूर्वी आरोग्य शिबिर सादर केलं आणि आज राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस असल्यामुळं या ठिकाणी शेकडो लोकांना अल्पोपचार आणि छत्र्या वाटण्यात आलेला आहे. हा प्रकार दरवर्षी सातत्यानं होतो, यावर्षीसुद्धा झालेला आहे. त्याच्याबद्दल मनसे सेनेचं धन्यवाद. निखिल बाणखेले हे सातत्यानं समाजसेवेचं व्रत धारण केलेलं आहे. समाजसेवा म्हणून तिने हे जे काम केलेलं आहे ते खरोखर अभूतपूर्वक आहे. आज त्याचा प्रत्यक्ष तुम्हाला येतो आहे. एवढे सगळे लोक त्याला मानणारे, त्याच्यावर प्रेम करणारे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि सर्वांना छत्र्या वाटप झालेलं आहे, सर्वांना अल्पोपचार दिलेला आहे.
मी विकास देशमुख, मानवता सेवा संघाचा एक सदस्य आहे. त्यानिमित्तानं आज या कार्यक्रमात आलेलो आहो व आज श्री राज ठाकरे साहेबांचा वाढदिवस असल्यानिमित्तानं आमच्या ऐरोलीचे मनसेचे अध्यक्ष निलेश बाणखेले साहेब यांच्या वतीनं आज ज्येष्ठ नागरिक व 10वी 12वी विद्यार्थ्यांचा सत्कार व ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याबद्दल निलेश बाणखेले मनसे यांचा सर्व ज्येष्ठ नागरिकाच्या वतीनं मी आभार मानतो.
जय महाराष्ट्र. महत्त्वाचं म्हणजे आज राजसाहेब यांचं वाढदिवस आहे 14 तारीख. त्यानिमित्त ऐरोलीतून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी छत्र्यांचं वाटप, वह्यांचं वाटप व 10वी 12वी विद्यार्थ्यांना उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना फाईल, त्यांना चॉकलेट, त्याच्यानंतर त्यांना पारितोषिक ह्या सगळ्या दिलेल्या आहेत. ह्या दिलेल्या आहेत, परंतु दरवर्षी एवढे तुम्ही बघितले असेल ज्येष्ठ नागरिक खूप आलेले होते की त्यांना सगळ्यांना ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप केलेलं आहे. राजसाहेबांचा वाढदिवस म्हणजेच एक आमचा आनंदाचा उत्साहाचा वाढदिवस आणि सगळ्यांचा हे सगळं आमचे सर्व इथे ऐरोलीचे निलेश भाई बाणखेले <clears throat> उपशहर अध्यक्ष यांच्यामार्फत आम्ही हे सगळं दरवर्षी करतो. तसंच आमच्या ऐरोली नगरातून आणि नवी मुंबईकडून राजसाहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप आणि अनेक अनेक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन दाबा.